राहुल गांधी यांनी तोडले अकलेचे तारे, शिवाजी महाराजांना जयंतीच्या दिवशी वाहिली श्रद्धांजली. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीला आपले अकलेचे तारे तोडले आहेत. त्यामुळे राहुल गांधी नवीनच वादात अडकलेले आहेत. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना जयंतीच्या दिवशी श्रद्धांजली वाहिलेली आहे. त्यामुळे भाजप आक्रमक झालं आहे. राहुल गांधी यांच्या ट्विटनंतर भाजपने जोरदार टीका केली आहे. या प्रकरणी भाजपने राहुल गांधी यांना माफी मागण्याची मागणी केली, अन्यथा कायदेशीर कारवाईचा इशारा दिला आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांना जयंतीच्या दिवशी राहुल गांधी यांनी श्रद्धांजली अर्पण करणारे ट्विट केले आणि यानंतर भाजपने म्हटलं आहे की महाराष्ट्रातील लोकांचा, महापुरुषांचा राहुल गांधी यांच्याकडून सतत अपमान केला जात असतो. जयंतीच्या दिवशी आदरांजली देतात, परंतु राहुल गांधी यांनी महाराष्ट्रातील महापुरुषांच्या विषयी नकळत कळत नकळत अनादर व्यक्त करतायत. त्यातील हा गंभीर प्रकार आहे. त्यांनी हे ट्विट मागे घ्यावे, अन्यथा त्यांना भाजपच्या कायदेशीर कारवाईला सामोरं जावं लागेल, असंही भाजपने म्हटलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.